प्रशांतराव परिचारक मालक, उमेश परिचारक मालक, समाधानदादा आवताडे साहेब यांनी मला जी उमेदवारी दिली नगराध्यक्ष पदाची, त्याचा मी काल अर्ज भरलेला आहे. मी आता विकास कामे करण्यात मग्न आहे. म्हणजे आमच्या वार्डामध्ये झोपडपट्टी 4, तिथं भरपूर सगळी कामं केलेली आहेत. पाण्याची टाकी नव्हती पंढरपुरात, एकच पाण्याची टाकी होती मनीषा नगरला. आता भरपूर ठिकाणी टाक्या बसवल्यात पाण्याच्या, पाण्याची सोय केली आहे, कॉन्क्रिटिंग करून केले. परत लाईट बीट जेवढ्या गोरगरिबांना जेवढ्या समस्या असतात तेवढ्या आम्ही सोडवण्याचा प्रयत्न केला आमच्या वार्डामध्ये. आता आम्ही आमच्या शहरातील पण आम्ही जेवढ्या समस्या असतील ते आम्ही सोडवणार 100%. महिलांचं
पंढरपुरात धूळमुक्त पंढरपूर करण्यासाठी काय उपाययोजना करताल, काय तुमचे विजन असेल? पंढरपूर खूप धूळ आहे आणि धुळीचा मुद्दा खूप सध्या चर्चेत गाजतोय. या निवडणुकीमध्ये काय काय उपाययोजना होती तुमच्याकडून?
मोठे मोठे रस्त्यांची कामं चालू असल्यामुळे धुळीचं इकडं साम्राज्य झाले. ते मोठे कामं उड्डाण पूल असतील किंवा मोठे बाहेरचे रस्ते असतील, ती पूर्ण झाले की शहरातील सगळे रस्ते आम्ही व्यवस्थित करणार आहे. धुळीचं साम्राज्य हा पूर्णपणे आम्ही कमी करून टाकणार आहे.
पण स्लॅमडॉग एरिया म्हणजे झोपडपट्टी एरिया खूप आहे, त्यासाठी काय हा पाठीमागचा पण भाग आहे, मोठ्या प्रमाणात झोपडपट्टी आहे पंढरपूर शहरात आणि इथं पुराचं पण खूप मोठं साम्राज्य, दरवर्षी खूप मोठ्या प्रमाणात पूर येतो पंढरपूरला नदीला, चंद्रभागा नदीला. त्यासाठी काय उपाययोजना होतील का?
त्यांच्या आम्ही करून घेणार. आम्ही त्यांच्यासाठी आम्ही ते घरात आमची ती चर्चा असते. प्रत्येक वेळेस पूर आले गोरगरिबांचे हाल, परत आमच्या पण घरातल्यांचे हाल होते सारखं, म्हणजे रात्र दिवस आजारी पडतात तिथले ते हे करून. त्याच्यापेक्षा त्यांच्या कुठं तर सोय करायच्या शहरामध्ये, त्यांना कुठले तर चांगले घरं बिरं बांधून द्यायचे, असं आमची योजना आहे.
आजपासून प्रचाराला सुरुवात होते, कसा प्रचाराचा तुमचा दौरा असेल, कसा प्रचार करताल?
जनतेतून आम्हाला मिळालेली उमेदवारी आहे, त्यामुळे आम्हाला प्रचाराचा कुठलीच अडचण येणार नाही.
उमेद.
100% विजय हा आमचाच आहे.